मिरजमध्ये अवैध शस्त्र विक्रीचा पर्दाफाश, दोन अटकेत, पाच देशी पिस्तूल व बारा जिवंत काडतुसे जप्त. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमावर विशेष मोहीम राबवली. या मोहिमेत पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकाने मोठी कारवाई केली. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दत्तनगर कुपवाड येथील मलिक सलीम शेख वय पंचवीस व त्याचा साथीदार प्रथमेश उर्फ पाट्या पाटोळे वय बावीस हे रमा उद्यान कॉलनीतील ऑक्सिजन पार्क येथे अवैध शस्त्र विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा रचून दोघांना पकडले. त्यांच्या अंगझडतीत मलिक शेख यांच्या पाठीवरील सॅकमध्ये पाच देशी बनावटीच्या गावठी पिस्तुलासह बारा जिवंत काडतुसे आढळली. विचारपूस केली असता त्यांनी ही शस्त्रे मध्य प्रदेशातील बडवानी जिल्ह्यातील उमरठी गावातील राजेंद्र सिंग उर्फ शेलू सिंग टकराना यांच्याकडून विकत आणल्याचे कबूल केले. सदर शस्त्रे व काडतुसे पंचांसमक्ष जप्त करून दोघांविरुद्ध मिरज शहर पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी मलिक शेख हा यापूर्वीही अशा प्रकारच्या दोन गुन्ह्यांमध्ये पाहिजे आरोपी असल्याचे समोर आले आहे. मुख्य आरोपी राजेंद्र सिंग टकराना हा सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या कारवाईमुळे अवैध शस्त्र विक्री करणाऱ्या टोळीवर पोलिसांनी मोठा आघात केला आहे.